Prada कंपनीने कोल्हापूर चप्पलची हुबेहूब प्रतिकृती सादर करत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये हवा केली आहे. मात्र याचा कोल्हापुरी चप्पलवरती काय परिणाम होणार आणि कोल्हापुरी चप्पलचं जी हवा निर्माण केलेली prada कंपनीने ती नेमकी कोल्हापुरी चप्पल आहे की अन्य कुठली चप्पल आहे याबाबत बोलण्यासाठी कोल्हापुरी चप्पलचे उत्पादक जयवंत सातपुते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडूनच या संदर्भातले आहे ती इत्यंभूत माहिती आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला prada कंपनीनं जी चप्पल सादर केली त्या चप्पलबद्दल तुमचं मत काय आहे? ती कोल्हापुरी चप्पल आहे का किंवा कोल्हापुरी चप्पलची हुबेहूब प्रतिकृती वाटते का?
prada company आंतरराष्ट्रीय उत्पादन आणि एक्झिबिशन भरवतं, जे मिलानमध्ये आता रिसेंटली जी बातमी आता पेपरला हे आली आणि न्यूजला आम्ही बघितली ती बातमी. कोल्हापुरी चप्पलची कॉपी ही हुबेहूब 100% त्यांनी केलेली आहे, ती चुकीची आहे आणि ती कोल्हापुरी चप्पलचं डिझाईन मॉडेल त्यांनी चोरून ते प्रदर्शनामध्ये प्रदर्शित केलेलं आहे, ते चुकीचं आहे, अन्याय करणारं आहे. भारतीय बाजारपेठेमध्ये आणि भारताच्या बाहेर देखील कोल्हापुरी चप्पलचं खूप मोठं नाव आहे. आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त झालेली कोल्हापुरी चप्पल आहे आणि त्याच्यावर आणि त्याच्याबरोबर आमच्या भारताबाहेरच्या होणाऱ्या विक्रीवर जे कोल्हापुरी चप्पल जे भारताबाहेर जाते किंवा देशामध्ये जे विक्री केली जाते त्याच्यावर खूप मोठा याचा परिणाम होऊ शकतो.
खरं तर तुम्ही चप्पल निर्माण करत असताना त्याचं पेटंट असतो, ते तुमच्याकडे असतो. GI मानांकनसुद्धा कोल्हापुरी चप्पलला मिळालेलं आहे. मग असं असताना इतकं धाडस ही कंपनी करत असेल तर याबाबत काही तुम्ही तक्रारी करणार आहात का, किंवा सरकारनं, राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं काय आक्षेप घ्यावा असं वाटतंय तुम्हाला?
तर तक्रार ही केंद्र सरकार किंवा महाराष्ट्र सरकार यांनी त्याच्यावर त्या कंपनीवर तक्रार करावी. केंद्र सरकार अंतर्गत असेल किंवा महाराष्ट्र सरकार अंतर्गत हे खातं कुठलं असेल जे हस्तकौशल्य निर्मिती हस्तकला याच्यावर जे कंट्रोल ठेवतं, याच्यावर जे मंत्रालय, एक स्वतंत्र मंत्रालय असतं, ते हे जे ब्रँड बनवला त्यांनी त्याच्यावर त्या prada कंपनीवर केस करावी आणि हे थांबवावं असं आमचं मत आहे.
खरं तर prada कंपनीने जी चप्पल लॉन्च केलेली आहे त्यापैकी आपल्याकडे कुठली चप्पल आहे का, तुम्ही दाखवू शकताय का प्रेक्षकांना?
तर prada कंपनीनं जी चप्पल लॉन्च केलेली आहे त्याची हुबेहूब कॉपी केलेली आहे ती. आता तीच केली चप्पल म्हणजे कोल्हापुरी चप्पलचं डिझाईन ते दिसतंच, ते रॅम्पवर जे वॉकिंग चाललं आहे त्यांचं आणि ती चप्पल घातलेली हुबेहूब डिझाईन ती दिसतेच. जसं की आता ही कोल्हापुरी चप्पल आहे, तर याच्यामध्ये ही कोल्हापुरी चप्पल आहे, तर याच्यामध्ये विविध प्रकारचे डिझाईन्स बनतात. आता हा वरती, याला वरती बेल्ट म्हणतो आम्ही, पट्टा म्हणतो कोल्हापुरी चप्पलचा. तर याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स, वेणीमध्ये डिझाईन्स असतील, अशा जरीमध्ये डिझाईन्स असतील, प्लेन बेल्ट असेल किंवा विविध प्रकारच्या अनेक डिझाईन अशा बनतात. आणि त्याचा ही जी वादी आहे, ही वादी, हा अंगठा आणि ही वादी जनरली हे कुठल्याही ब्रँड चप्पल नाही, कुठल्याही येत नाही. अगदी ते बाटा असेल, इंटरनॅशनल कंपनी कुठल्याही असतील, मोची असेल, या कुठल्याही असतील कंपनी, त्याला ह्या कोल्हापुरी चप्पलच्या अशा पद्धतीचं लुक नसतं. तर त्यांनी ते उभेहूब चोरलेलं आहे, उभेहूब त्याची कॉपी केलेली आहे.
हे मी सांगतो.
पण हे तुम्ही हातानं बनवताय आणि त्याने जे बनवलंय ते कशानं बनवले वाटतं?
हे हातानं बनवलं, ते 100% मॅन्युफॅक्चरिंग त्यांनी मशीनवर केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या चप्पलचा दर्जा देखील कोल्हापुरी चप्पलसारखा असू शकत नाही, कारण कोल्हापुरी चप्पल ही पूर्ण 100% 100% ही चामड्यानंच बनवलेली असते. याला जे चामडं वापरलं जातं या चप्पल बनवण्यासाठी ते बॅक टॅनिंग पद्धतीनं, ज्याच्यामध्ये आयुर्वेदिक जसा हिरडा वापरला जातो, हिरडा एक फळ असतं, ते बाबळीची साल अशा पद्धतीनं कच्च्याचं पक्कं चामडं, जे टॅनिंग पद्धत आहे, कच्च्याचं पक्कं चामडं करायचं प्रोसेस आहे, ते आपल्या फार आयुर्वेदिक पद्धत म्हणा किंवा त्याला प्रोसेस ज्या पद्धतीनं केमिकल कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये नसलेलं चामडं जे कोल्हापुरी चप्पलसाठी वापरलं जातं प्रामुख्यानं, ते इतर कुठल्याही आपल्या देशाच्या बाहेर जगात कुठल्याही कोपऱ्यात, कुठल्याही कानाकोपऱ्यात अशा पद्धतीचं मटेरियल वापरून कोल्हापुरी चप्पल बनवली जाऊ शकत नाही.
कोल्हापुरी चप्पलनं रुबाब तर येतोयच, पण आयुर्वेदिकदृष्ट्या कोल्हापुरी चप्पल ही अत्यंत महत्त्वाची अशी समजली जाते. काही चप्पल असे तुम्ही दाखवू शकताय की आयुर्वेदिकदृष्ट्या ते अत्यंत महत्त्वाचे ठरते?
आयुर्वेदिक चप्पल कोल्हापुरी चप्पलमध्ये जनरली सगळ्या चप्पल आयुर्वेदिक चप्पल पद्धतीनं त्याचा आपल्या हेल्थवर इफेक्ट होतो आणि हेल्थसाठी ती चप्पल सर्वांनी वापरावी. समरमध्ये कोल्हापुरी चप्पल ऑक्टोंबर नोव्हेंबरपासून आपला ज्यावेळेला मान्सून संपतो, सप्टेंबर ऑक्टोंबरला मान्सून संपतो, तेव्हापासून ते जूनपर्यंत 8-9 महिने चप्पल कोल्हापुरी चप्पल जनरली वापरावी. ज्यांना त्याचा काहीतरी बाईट होत असेल, शू बाईट होत असेल किंवा थोडीशी चावत असेल तरी देखील आठवड्यातून 1-2 वेळा त्यांनी फक्त पायात जरी ठेवली चप्पल तर त्याचा इफेक्ट खूप चांगला असतो. त्याचं कारण असं की ते 100% प्युअर लेदर असतं. ते बॅक टॅनिंग पद्धतीनं आयुर्वेदिक प्रक्रिया करून ते चामड्या कच्च्याचं पक्कं चामडं बनवलं जातं आणि त्याच्यामध्ये विविध प्रकार त्या चपलेमध्ये बनवले जातात. सोयीस्कर प्रत्येकाला ज्या पद्धतीनं ते यूज करता यावी, मल्टीपर्पज पद्धतीनं यूज करता यावी, त्या पद्धतीने ती चप्पल बनवली जाते. जसं की आता ही माझ्यासमोर ही कोल्हापुरी चप्पल आहे, कोल्हापुरी कापशी म्हणतात त्याला, ही कोल्हापुरी चप्पल आहे. तर याच्यामध्ये आवाजाची चप्पल आहे. तर आवाजाच्या चप्पलला प्रोसेस जे केलेलं आहे ते पूर्ण आयुर्वेदिक. विंचू एक फळ दिसतं, असं नांग्याचं जे विंचू म्हणून जंगलामध्ये एक फळ मिळतं, तर ते त्याच्यावर एक प्रक्रिया करून त्या चप्पलमध्ये प्रोसेस करून ती भरली जाते आणि ती चप्पल बनवली जाते आणि त्याच्यामध्ये हा असा अशा पद्धतीनं हा असा आवाज येतो. तर ह्या आवाजाचा फायदा काय आहे? फक्त निव्वळ एंटरटेन असं काय म्हणता येणार नाही याला. ह्या आवाजाचा फायदा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला फायदा आहे. सगळ्यात पहिला फायदा याचा की पूर्वीच्या काळामध्ये शेतकरी लोक, मेंढपाळ लोक जे जंगलामध्ये मेंढपाळ करण्यासाठी किंवा शेतीमध्ये पीक घेण्यासाठी जात होते, त्यावेळेला त्यांना विंचू, सरपटणारे साप, प्राणी हे दंश करू नयेत, आपल्यापासून दूर जावेत, लांब जावेत म्हणून त्याच्यासाठी प्रामुख्याने ह्या चप्पलचा वापर केला गेला. ते आजतागायत होत आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये जे विंचू आहे ते प्रोसेसनं भरले जातात चप्पलच्या बरोबर मध्यभागी, जेणेकरून ते तुमच्या पायाच्या तळव्यांना पुश व्हावे, टच व्हावे, ॲक्युप्रेशर व्हावे. तुमचे पूर्ण पायाचे तळवे जे आहेत ते प्रेस होऊन ॲक्युप्रेशर झाल्यानंतर तुमचं रक्ताभिसरण जी क्रिया आहे, ब्लड सर्क्युलेशन, ते अतिशय चांगल्या प्रमाणात होणार आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या प्रकृतीचं जे हेल्थमध्ये जे काय तुमच्या हे राहणार आहे, आयुर्वेदिक पद्धतीनं तुमच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं तुमची बॉडी राहणार आहे, ते ह्या चप्पलच्या माध्यमातून तुम्हाला मिळू शकतं. कोल्हापुरी चप्पलचे याच्याबरोबर हीट ऑब्झर्व करतो. हीट ऑब्झर्व करणं म्हणजे काय, चामडं हा प्रकार जो येतो तो खूप थंड राहतो पायामध्ये. इतर कुठल्याही चपला तुम्ही ब्रँड घ्या, इवन तुम्ही इंटरनॅशनल ब्रँडमध्ये पुमा घ्या, नायकी घ्या, ली कूपर घ्या किंवा इतर कुठलेही इंटरनॅशनल ब्रँड घ्या, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं rexine, foam, rubber, PU sole अशा प्रकारचे सगळे मटेरियल यूज केले जातात. पण कोल्हापुरी चप्पलमध्ये 100% प्युअर चामड्यामध्येच बनवली जाते आणि ती तुम्हाला तुमच्या शरीरासाठी, तुमच्या आरोग्यासाठी खूप चांगले फायदा करून देते.
खरं तर कोल्हापूर चप्पलच्या नावानं असे अनेक ब्रँड आहेत ते लॉन्च केले जातात. आता आंतरराष्ट्रीय दर्जाच्या या ब्रँडनं लॉन्च केलं त्यामुळे एक या ठिकाणी चर्चा त्याची होते. मात्र कोल्हापुरी चप्पल नेमकी ओळखायची कशी, ग्राहकांनी ती घेताना काय दक्षता घ्यायची किंवा काय बघून ती घ्यावी असं वाटतंय तुम्हाला?
कोल्हापुरी चप्पलला हे 100% प्युअरमध्ये, प्युअर लेदर, प्युअर चामड्यामध्ये येते. याला ओळखण्याचे खूप सोप्या पद्धती आहेत. जसं की आता ही तुम्ही माझ्यासमोर जी चप्पल बघताय, हा खूप फेमस कोल्हापुरी चप्पलमध्ये खूप प्रसिद्ध असा ब्रँड आहे हा कोल्हापुरी चप्पलमध्ये, ज्याला ह्या कोल्हापुरी प्रॉपर कोल्हापुरी कापशी चप्पल ह्या नावानं प्रसिद्ध आहे. जसं की आता याच्यामध्ये दाखवलं गेलं आहे, ही पूर्ण चामड्यानं शिवलेली ओरिजिनल चामड्याची शिलाई आहे. याच्यामध्ये धाग्याची शिलाई देखील येते, त्याच्यामध्ये फसवणूक होऊ शकते तुमची. याच्यामध्ये पूर्ण चामड्यानं शिवलेली चप्पल आहे. जसं की आता हे मी बोललो की हे बॅक टॅनिंग प्रकारमधलं चामडं येतं की आयुर्वेदिक प्रक्रिया करून बनवलेलं जे चामडं येतं ते हे चामडं आहे. जसं की हेही चामडं आहे, मी अगोदर आवाजवाली चप्पल दाखवली, तसं हे बॅक टॅनिंग प्रकार येतो. जसं आता कशी ओळखावी असं विचारलं तुम्ही, तर त्याच्यामध्ये अशी हस्तकला म्हणजे की असं छोटंसं असं बारीक विणकाम येतं. त्या बारीक बारीक ज्या छोट्या छोट्या वेण्या दिसतात त्या खूप मेहनतीनं त्या बनवल्या जातात, हातावर बनवल्या जातात, हाताचे कलाकुसरीनं त्या बनवल्या जातात. ही जी शिलाई तुम्हाला मी दाखवली ती देखील हातानं शिवलं जातं. आमच्याकडे ज्या लेडीज, ज्या कारागीर आहेत, ज्या महिला कारागीर आहेत, त्या हातानं शिवल्या जाते चपला. जशी की आता ही चप्पलची तुम्हाला ही टिकनेस दिसते, ही जाडी जी दिसते ती ही जाडी जी आहे ती साधारण एक अर्धा इंच, एक सेंटीमीटर एवढी जाडी असते, एक 1.5-2 सेंटीमीटर. ती अगदी त्याला हँड प्रेस, हातानं बडवून बडवून प्रोसेस करून त्याला टिकनेस आणला जातो. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये त्या चप्पलची टिकाऊपणा हा वाढतो, टिकाऊपणा जास्त राहतो चप्पलला अशा पद्धतीनं. आता चामडं हे तुम्हाला कसं ओळखायचं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला लगेच फरक कळतो की त्या दुकानदाराला कुठेही तुम्ही कोल्हापुरी चप्पल घेतली तर तुम्हाला साधारण याच्यामध्ये आता ब्रँड क्वालिटी येते, त्याच्यामध्ये एक 2-3 प्रकार चामड्याचे येतात, ते वापरले जातात. आणि रेक्झिन, फोम, रबर, कापड याच्यामध्ये आणि चामड्यामध्ये जनरली फरक हा कळतोच आपल्याला.
म्हणजे कोल्हापुरी चप्पलसाठी मेहनतसुद्धा तितकीच तुम्ही घेताय.
कोल्हापुरी चप्पल हे हातानं बनवलेलं आहे, त्याच्यामुळं त्याला हाताशिवाय दुसरं कुठलंच मशीन प्रोसेसमध्ये ती चप्पल बनवली जात नाही. हातानं कच्च्याचं पक्कं चामडं प्रोसेसपासून ते चप्पल बनवण्यापर्यंत ती मार्केटपर्यंत पोहोचवण्यापर्यंत हे सगळं हस्तकलेचाच हा भाग आहे. याच्यामध्ये कुठल्याही मशीनचं प्रोसेस केलं जात नाही, मशीन यूज केली जात नाही याच्यामध्ये.
मग आता लोकांनी Prada घ्यावी की कोल्हापुरी घ्यावी?
कोल्हापुरी चप्पल 100%. Prada म्हणजे काय? Prada हा ब्रँड आहेच कुठं? कुठला ब्रँड आहे आपल्याला देशाला माहीत आहे का? तो ब्रँड असेल, खूप मोठा असेल, पण त्याचा तो दर्जा कोल्हापुरी चप्पल आता प्राडासारखी कंपनी कुठली आहे माहीत नाही, पण ती प्राडासारखी कंपनी कोल्हापुरी चप्पलचा ब्रँड चोरते, याचा अर्थ कोल्हापुरी चप्पल हे ब्रँडच आहे. आणि त्या कोल्हापुरी चप्पलच्या नावाखाली Prada कंपनी जर समजा जर आपलं ब्रँडिंग काही वेगळ्या पद्धतीनं आपल्या नावाखाली करत असेल तर ते त्याच्यामध्ये दखल घेणं आपण आणि त्या गोष्टीवर केंद्र सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं त्याच्यावर कडक कारवाई करणं हे आम्ही मागणी करत आहे आणि लवकरात लवकर त्वरित त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
नक्कीच. तर हे होते जयवंत सातपुते. त्यांनी अगदी सोप्या भाषेमध्ये कोल्हापुरी चप्पल कशी ओळखावी, कोल्हापुरी चप्पलचं महत्त्व आयुर्वेदिकदृष्ट्या कशा पद्धतीनं आहे ही स्पष्टपणे माहिती आहे ते आपल्या प्रेक्षकांच्यासाठी दिलेली आहे. सोबतच त्यांनी जो Prada कंपनीनं ब्रँड लॉन्च केलेला आहे ती कोल्हापुरी चप्पलची हुबेहूब प्रतिकृती आहे आणि त्यामुळे त्यांनी जर ते मार्केटमध्ये आणलं तर त्या कोल्हापुरी चप्पलच्या जागतिक बाजारपेठेवरती त्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे सरकारने याबाबत त्वरित आहे ते ॲक्शन घेण्याची गरजसुद्धा व्यक्त केलेली आहे. एकूणच पाहायला गेलं तर कोल्हापुरी चप्पलची या निमित्तानं आता पुन्हा एकदा चर्चा व्हायला सुरुवात झालेली आहे. मात्र कोल्हापुरी चप्पलची हवा आणि रुबाब हे फक्त Kolhapur आतच पाहायला मिळतोय आणि त्यामुळे Prada कंपनीकडे ग्राहक किती आकर्षित होतात हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salokhe, news 18 lokmat, Kolhapur.